राम राम भावानो बहिणींनो.
राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, गावठी शंकर नाना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावांनो बहिणींनो, आमचं चालू आहे संध्याकाळचं स्वयंपाकाचं काम. आमचं म्हणजे तिचं, मी नाही, मी स्वयंपाकाला नाही, मी फक्त खायचं काम करतो असतो. नाही स्वयंपाकाला नाही, मी स्वयंपाकाला
<laughs> मी आहे ना स्वयंपाकाला, मी असले तुम्ही टेन्शन काय घ्या.
हे असं माणूस लागत दमदार.
हा मग
मग काय भानगड आहे आज एवढा स्वयंपाकाची काय भानगड आहे?
अहो काय आहे, त्याच काय आहे, आपण ऊस करेल होता ना.
हा वावरत हा
हा मग त्याला ऊसाला तोड आली. आता तोड म्हणजे माणसं भेटाना बुवा, मग मशीननी काढू राहिलो. मग दहा पंधरा जण आहे, तेवढ्यांचा स्वयंपाक करायचा आहे अख्ख्यांचा.
असं आहे का?
हा
तर भावांनो बहिणींनो, काय झालं, ऊसाच्या या वर्षी का ऊस तोड कामगारांच्या टोळ्याच आल्या नाही, त्याच्यामुळे का शेतकऱ्याची इतकी हाल या वर्षी कजाचं नाव ते
म्हणजे कोणी कुणाच सुख नाही शेतकऱ्याला, ऊस करूनच सुख नाही आणि पानकळ्यात कोणतं पिकं घेता येत नाही पाणी साचल्यामुळं. मग सांगा.
म्हणजे ते असं आहे बरं का, गोड साखरेची कडू कहाणी.
हा
याच्या मागे तुम्हाला साखर तुम्ही घेता, समजा तुम्हाला साखर गोड लागती, पण त्या साखरेमाग शेतकऱ्याच्या काय काय अडचणी आहेत ते ते तुम्हाला समजणार नाही बुवा, असे. आणि आपले जेवढे शेतकरी भाऊ आहे का सगळ्यांना कळतं.
म्हणजे बघा
आता विचार करा तुम्ही, वर्षभर त्या ऊसाला पाणी भरलं, आता ज्यावेळेस कारखान्याला द्यायचं त्यावेळेस स्लिप मास्तरला पार्टी दी, त्याच्यानंतर मग ती तोड येणार, मग ते तोडीवाले परत म्हणणार आम्हाला एकरी दहा हजार रुपये लागते, परत त्यांना तेवढे पैसे द्यायचे, परत मग ते काही टिपरं खाली पडत यायचे, काही कडाला पडत यायचे, परत ते येचायचेच त्याला परत दोन चार बाया लावायचे का रोजाना, परत पाचट आहे त्याला, परत आधी मटेरियल आहे, खुरपणी आहे.
आता असं आहे भावानो, असं आहे आता बा तोड म्हणजे माणसांनी एवढी नुकसान होत नाही, या मशीन इतकी नुकसान होती भावानो बहिणीनो, काय सांगायचं.
आता मी रानातून आलोय, आता शिक निम्मा तोडून झालाय आणि
हा मग मी त्यांना तेच विचारित होते, मला काव किती नुकसान होती, तेव्हा ते आता नुकसान होणारच आहे, जो मोरू हो पारता, मग काय करावं तर त्याला. हा म्हणजे एवढं पण मला म्हणते जाऊ दे होऊ दे मग आता, मग काय कर मी कवाय ना काय करणार ते.
बरोबर आहे ना. मग आता काय करणार आहे बरं, मी तरी काय करणार आहे मला सांगा बरं तुम्ही. आता समजा एका एकरात जर तीन टनाची नुकसान व्हायला लागली, तीन म्हणजे तीन त्रिक नऊ म्हणजे आठ एक हजार रुपये जर नुकसान व्हायला लागली, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? एका एकराचं उदाहरण सांगितलं मी तुम्हाला. असं आहे आता जे आहे ते बरं आहे. परत आता आवाज हा हवा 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 कडे चालू आहे,
फोडणी दाखवा, इकडं घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या. या दिसलं का?
दिसलं असं फोडणी आता त्यांना आहे का आमटी करू राहिली ना तू?
हम्म मठाच्या डाळीची आमटी.
मठाच्या डाळीची आमटी त्या बरेच आता ते ट्रकावाले ते नऊ दहा जण आहेत, ते मशीनचे मालक आणि ते चार पाच जण आहेत, म्हणजे एवढे आता आहेत. मग यांच्यासाठी असं आता स्वयंपाक चालू आहे, आमटी चालू आहे. तिकडं शेडमध्ये आई आणि मुलगी चपात्या करू राहिले, चालू आहे. मग आता काय करता, आहे की नाही?
मग आता करावं तर लागणारच ना हो. मग मग आता एवढं दिवसभर त्यांना कष्ट करायचे म्हणल्यावर त्यांना भूक लागणारच ना.
त्यांचा जीव आहे, त्यांना बी जेव घातलं तरच काम करायचं आहे.
हा बरं ते माणसं माणसं आलेले, त्यांच्या बाया माणसं सगळे घरी आहे, लांबून आले ते, पण त्यांचं कष्टाचंच काम आहे, आपण त्यांना दोष देऊन उपयोग नाही.
मग आता त्यांना जेवण
हा
बरोबर आहे ना, जेवण बिवणं त्यांना देऊ म्हणलं म्हणून.
मी ना पातेलं आणते बरं का, मोठं पातेलं आणते, तुम्ही बोला तोपर्यंत.
हा मग आता भावांनो बहिणींनो असं स्वयंपाक चालू आहे तिचं मला, मी बसलोय थकलोय. कारण काय झालं माहिती आहे का, सकाळीच आहे का नेमकं आज मुरघास करायला येणार होते आणि त्याने ऐन टायमाला नाही म्हणली. नाही म्हणल्यामुळं काय झालं, मग या मशीनवाल्यांना रस्ता करून द्यायचा होता. मग परत आज बरं आज त्याच्यात त्याच्यात गुरुवार आहे, मला उपवास आहे, इतकी भूक लागली, पार अंग गळून गेलंय माझं पार. मग ती तुमची नानी, मी आणि मुलगा गुरु आम्ही तिघा जणांनी जाऊन एका साऱ्या म्हणजे जिथं जिथं मशीन चालणार आहे बुवा त्याला जागा करून दिली, रस्ता करून दिला. किती मोठी मका तोडून टाकली, ती गोळा करून एका बाजूला टाकली. परत त्याच्यानंतर मग आम्ही म्हणजे तिथून आलो, परत जनावरांचं आवरलं आणि मग मशीन आलं. मशीन आलं ते निम्म अर्ध काढून झालं. आता ते मशीन गरम झालंय म्हणून मग आता ते हे चालू आहे त्यांचंवालं मशीनचं. ते म्हणे थोडं हे करा म्हणे, म्हणलं थांबा मी तर आहे का दूध बीत काढून येतो घरून. मग आता चालू आहे बुवा, आता काय करता आहे की नाही. काय झालं, कडे येत नको का?
हा पूर्ण नाही ना कढईत, कढईत कसं पूर्ण मोठं पातेलं ठेवते ना, मग त्यांना भुका लागेल असतं त्या माणसांना.
हा हा
मग असं नाही का त्यांनाच करू राहिले, आम्ही पण तेच खाणार आहे, आम्हाला पण हा आम्हाला तेच खायचंय, आम्हा
हा त्यांना सेपरेट नाही आपण मान. अहो शेतकरी माणूस म्हणजे जीवावरून जीव जाणणारा माणूस आहे.
आम्ही पण तेच खाणार आहे. तसं काय समजू नका भावा बहिणीनं, तुम्ही म्हणताल का तुम्हाला बाजूला कर राहिले काय, आम्ही तेच खाणार आहे. मस्त चपात्या, आमटी, मठाच्या डाळीची आमटी, हा
मठाच्या डाळीची आमटी बिमटी आहे आणि स्वयंपाक.
उकळलेलं पाणी टाकीते त्याला, गार पाणी नाही टाकायचं बरं का भावा बहिणीनं. बहिणींना सांगते माझ्या भाजीला जर गार पाणी टाकलं ना तर भाजी चव जाते.
हम्म
आम्ही उकळून पाणी टाकीत असतो भाजीला बरं का.
हम्म लय हुशार आहे तू, आम्हाला माहिती.
आता मग सांगू राहिले.
हा तू लय हुशार आहे. मग आता भावांनो बहिणींनो हे स्वयंपाक चालू आहे. मला इतकं भूक लागलेली आहे आज.
आज आता त्यांना उपवास आहे, गुरुवार आहे आज, त्यांना भूक लागलेली.
हा मग आता मला लागलेली भूक.
हा
आता कवा आधी हा स्वयंपाक व्हायचा आणि कधी त्या लोकांना नेऊन द्यायचं, मग मी जेवणार आहे की नाही?
मग आता तसंच असतं.
काय करता?
मग आपणच कुठं खात बसत आजभर, जाऊ दे एका दिवशी लेट थोडं.
हं?
हं
अरे हा पण नेमकं मला उपास आला ना,
त्याचा काय नियम आहे हो,
भूक लागली आणि काय मग करण.
त्याचा काय नियम असतो हो एवढा.
आताच त्याच्यातले दोन तीन ड्रायव्हर आले होते, मी रानातून येताना माझ्या संग आले, त्यांना चहा बिया भाजला. मग आता ते गेलेत.
काय करता, शेतकरी जीवन लय अवघड आहे.
आता असं आबा, आता एवढा स्वयंपाक बनवायला मला काहीच वाटत नाही बरं का,
नाही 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 अन्न कोणाच्या तरी मुखी जर लागणार असलं ना तर माणसाला काहीच वाटत नाही.
काहीच वाटत नाही.
हम्म. बरं, आपल्याला काय काही विकत घ्यायचंय का?
हम्म.
आपले गहू घरचे, सगळं सगळं घरचं आहे, त्याच्यामुळं काही लय टेन्शन नाही.
हां हां अजिबात नाही.
मी यांना म्हणलो होतो डाळबाट्या करा म्हणून, पण हे म्हणे डाळबाट्या आहे ना अं, वेळ जादा लागन, वेळ जादा लागन.
असं आहे हा नाही वेळाचं जाऊ द्या, पण आमच्या चुलत सासऱ्याचं आमच्या ते बाबांचं आमच्या मशीननीच काढीत होते आणि तिथं आहे ना आकडे डीपीवरच्या फिजाच घरी घेऊन आलेले होते. मग दळायचं कस काय सांगा मला तुम्ही.
हम्म.
फिजाच घरी घेऊन आलेलो होतो आम्ही.
त्याच्यामुळं ना झालं ते.
मग आमच्या लहान्या सासऱ्याचं काढीत होते अगोदर, आणि मग फिजा घरी घेऊन आले, भेव वाटत मशीनला मग माणसाचे ना सगळे, मग एखाद्याला नको करड बिरड बसायला.
हम्म. हम्म. बरोबर. त्याच्यामुळं म्हणलं मग जाऊन द्या बा, म्हणलं नको डाळबट्टी, तर आपले मस्तपैकी चपात्या करा आणि हे करा आपलं मस्तपैकी काय आमटी.
मठाच्या डाळीची आमटी करायचंय अजून, भात करायचंय, पाटील पाटील भर भात करायचंय.
आमटी भात बीत केला काही? भात करायचं आहे मस्तपैकी त्यांना. हा त्यांना जेवू घालू. अन्न कोणाच तरी मुखी लागणं. हा बा, आमची आई आहे का सकाळी उठल्या उठल्या मस्तपैकी आहे का त्या चिमण्यांना तांदूळ टाकीत असते.
तांदूळ टाकीते तांदूळ
दररोज. तांदूळ नसले तर गहू टाकीत दररोज. ती सकाळी जाऊन बाहेर जाऊन जर उभी जरी राहिली ना तर कमीत कमी शंभर एक चिमण्या तिथे येतात दररोज सकाळी. म्हणजे असं आहे, आम्ही रानच्या पाखराला जीव लावला ना तरी ते आपलं आपल्यावर प्रेम करीत असत. बरोबर आहे की नाही? आणि आम्ही आम्ही तुमचे गावठी नाना नानीचे आम्ही आमचे स्वभाव तुम्हाला चांगले माहिती आहे. आता आबा लोकांसारखी फुगिरी बिगिरी आपल्याला अजिबात चालत नाही. नाही तर एखादा लय भारी, मग तू तोय घरी भाऊ, आमच्याकडे नको येऊ. आम्ही अडणी माणसं आहेत, शेतकरी माणसं आहेत. अडणी नाही, मी एम ए फर्स्ट क्लास आहे, पण सांगतो तुम्हाला. पण माझं नाव शंकर आहे, मी भोळसर आहे, थोडा भोळा आहे मी, आहे ना रे, भोळा आहे. तेवढं आता बाबा भोगलं भर आमटी केली बा, आता मस्त आमटी होईन आता.
तरी बिरी मारली मस्त बर का. तुम्ही म्हणताल का तरी नाही काय नाही, असं भारी तरी बरी मस्त पैकी मसाले बिसाले टाकून केली आहे.
तरी मारले हा. आता पहा तुम्ही थोड्या वेळानं. हा एक नंबर काम झालेलं आहे.
एकच नंबर पाणी आलंय माझ्या तोंडाला. हा बघ हा
हा मला तर वासानं कवच तोंडाला पाणी आलंय. पण तुमची नानी काय मला मला तू आहे ना, त्यांचा स्वयंपाक झाला का पहिलं, त्यांना पोत झाला का मला पहिलं जेवायला ती गाड्या, मला इतकी भूक लागली.
हा तुम्ही अगोदर त्यांना नेऊन द्या आणि मग तुम्ही जावा.
नाही, आधी त्यांना देणार, आधी त्यांना जेवू घालणार, मग मी जेवणार.
हा हा मग तुम्हाला तेच सांगते.
भले रात्रीचे दहा वाजले तरी चालेल, पण आधी त्यांना जेवू घालणार, आहे की नाही?
हा त्यांना नेऊन द्या तुम्ही आणि मग जावा.
हा नको उगाच कसं आहे ते आपल्या भरोश्यावर पाणी आहे त्यांच्याकडे.
हा त्यांनी जार बीर आणले का पण? हा ना, नाही तर मग घरून पाणी न्यावं लागेल त्यांना.
इथून एक हांडा भरून नेऊ.
असं करत्या का मग?
आणि मग त्याला काय एवढं टेन्शन घ्यायचं काय आलं?
तसं करा, तसं करा.
हांडा भरून नेऊ आपल्याला काय.
हांडा भरून
हं?
न्या ना मग, हांडा भरून न्या, लिंब न्या, कांदे न्या, भाकरी न्या, अजून मीठ न्या वरून, म्हणजे वरून टाकायला हो.
हा. तर भावांनो, हा कांदा द्यावा लागेल, भाकरी चपाती. हा वरून नाही मीठ नाही. हा पण ते ते आळणी होऊनच देऊ नको ना तू.
आता दररोजची एवढी भाजी नाही राहत, नाही मस्त टाकले चार पाच चमचे, पण मग आणि जर झाले तर असं आहे.
बर बर, चालेल चालेल. तर भावांनो बहिणींनो, आमची अशी लगबग चालू आहे संध्याकाळची. आमचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या व्हिडिओला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमचे घरगुती ब्लॉगिंगचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का, आवडत असले ना ते पण कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो.
नक्की सांग. हां,
तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.